जे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट असतात त्यांच्याकडनं काढून घेण्यात आलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे म्हणजे साऊंड पोल्युशनचा नियमानुसार म्हणजे डी जे किंवा ज्या वाद्य ज्याच्यामध्ये पंच्याहत्तर डेसिबलपेक्षा जास्त साऊंड पोल्युशन होते त्या वाद्याचं बंदी आहे. आणि त्याच्यासोबत म्हणजे काही लोकांनी जे एक्सरे वापरतायत आणि काही लोकांनी जे फटाका आणि ही जर गोष्टी वापरतायत त्याच्या देखील म्हणजे आम्ही सूचना दिलेल्या आहे. म्हणजे जरी कोणी वापरला त्याच्यावरती म्हणजे आम्ही योग्य तो कायदेशीर कारवाई करणार आहे. आणि कोल्हापूरमध्ये आणखी ठिकाणी जिथं एक्सरे जे वापरले बोले म्हणजे स्वतः मिरवणुकामधलं काही माणसाला आणि पोलिसांना देखील म्हणजे त्याच्यामध्ये नुकसान झाले होते, मेडिकल प्रॉब्लेम झाले होते. म्हणजे अशा होऊ नये म्हणून म्हणजे सर्वांनी आम्ही याच्या पूर्वी पण सूचना दिलेल्या आहे. आता परत सूचना देते, जर उद्या कोणी सापडल्यावर त्याच्यावरती योग्य तो कायदेशीर कारवाई कारवाई करण्यात येईल.
सर, गणेश भक्तांना व तसंच मंडळांना का आव्हान देणार सर, काय सूचना देणार आपण भाविकांना?
गणेश मंडळांना एक मी हीच आवाहन करतो की म्हणजे तुम्ही सर्वांनी शांततेनं, उत्साहानं उत्साहानं भक्तीनं, श्रद्धानं तुम्ही पूर्ण विसर्जनचं का पूर्ण कारवाई तुम्ही करून घ्यावी आणि पोलिसांनी जे दिलेल्या सु सूचना आहे त्या सूचना तुम्ही पालन करावी. लवकरच तुमचं लवकर तुमचं गणेश मंडळ विसर्जनासाठी बाहेर आणावी आणि बारा वाजता अगोदरच म्हणजे तुमचं पूर्ण विसर्जन तुम्ही आटोपून घ्यावी आणि जेणेकरून कोणाही दुसऱ्या माणसाला दुःख पोहोचणारे किंवा प्रॉब्लेम होणारे अशा कोणत्याही गोष्टी करू नये, असं मी सर्व गणेश भक्तांना आणि सर्व गणेश मंडळाचा अध्यक्ष आणि सर्व लोकांना मी आवाहन करतो.